नमस्कार, मी पपेटीअर सोहम sohamyemul. आज मी भगवद्गीतेतील अध्याय 5 श्लोक 3 सादर करीत आहे.
ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. ज्ञेयः स नित्यसन्न्यासी यो न द्वेष्टि न काङ्क्षन्ति निर्द्वन्द्वो हि महाबाहो सुखं बन्धात् प्रमुच्यते. अर्थात हे अर्जुना, जो पुरुष कोणाचा द्वेष करत नाही आणि कशाची अपेक्षा करीत नाही तो कर्मयोगी नेहमीच संन्यासी समजावा. कारण राग, द्वेष इत्यादी द्वंद्वांनी रहित असलेला पुरुष सुखाने संसार बंधनातून मुक्त होतो.